नमस्कार रसिक हो, maharashtra राज्याच्या हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धेचा आज दुसरा दिवस आहे ratnagiri केंद्रावरचा. आणि अर्थात आपल्याला माहिती आहे आजचं नाटक जे आहे ते माॅर्फोसिस श्रीरंग ratnagiri चं हे नाटक आहे. आता संध्याकाळी 7 वाजता नाटकाचा प्रयोग होणार आहे. तत्पूर्वी आपण या नाटकाचे दिग्दर्शक भाग्येश खरे सर आणि या संस्थेचे पण अध्यक्ष कदाचित हे आपल्याबरोबर आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया नाटक काय आहे, कसं असणार आहे, कसा अनुभव आहे. अनेक वर्ष विविध रंगाची, विविध पद्धतीची, विविध प्रकारची नाटकं ते आम्हाला प्रेक्षकांना देत आहेत, वेगवेगळे प्रयोग करत आलेले आहेत. तर आम्हा सर्व रसिकांना वेगळ्या प्रयोगाची अपेक्षा आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
थोडंसं आधी संस्थेबद्दल थोडं सांगा आणि मग या नाटकाबद्दल बोलूया.
संस्था 1 एप्रिल 2001 रोजी आम्ही संस्था स्थापन केली, म्हणजे आता साधारण 25च संस्था आलेली आहे. 24 संपलं आहे, 25 चालू आहे, म्हणजे 25 वर्ष 1 एप्रिलला पूर्ण होतील. याचा मला नक्की आनंद होतो. हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि आत्ताच तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे दरवर्षी साधारणपणे राज्यनाट्याला काहीतरी एखादा वेगळा प्रयोग करायचा, वेगळं नाटक द्यायचं रसिकांना, ही आमची पद्धत आहे. आणि त्यानुसार फक्त करोनाचा कालावधी सोडला 1-2 वर्षाचा, तर सातत्याने आम्ही वेगवेगळे प्रयोग करत आलो आहे. म्हणजे विविध प्रकारचे प्रयोग केले आहेत की फक्त एक साच्यात अडकून न पडता वेगवेगळ्या प्रकारची नाटकं आम्ही रसिकांपर्यंत पोहोचवलेली आहेत. गेल्याच वर्षी आम्ही एक हॉरर जॉनर घेऊन ते नाटक रसिकांपर्यंत पोहोचवलं होतं आणि त्याला आम्हाला चांगलं यश मिळालं होतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या वर्षीचं ratnagiri केंद्राचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या स्पर्धेचं श्रीरंगलाच मिळालेलं आहे. त्यामुळे मला माहीत आहे यावर्षी पण तुमची धडपड असणार आहे आणि खरं तर एक ताण असतो ॲक्च्युली की भरपूर वर्ष वेगवेगळे प्रयोग करत करत स्पर्धांमध्ये नंबर घेतलेली एक संस्था आहे, त्यामुळे प्रेक्षकांचा दृष्टिकोन बघण्याचा वेगळा आहे. हे नाटक काय आहे सर, नाटकाची गोष्ट काय आणि कसं असणार आहे?
मानस हा त्याच युगातला असून त्या युगातला नव्हता.
तो खूप बेचैन असे. त्याला ते श्रीमंती रिवाज नाही आवडले जे त्याच्यावर जन्मापासून लादले गेले होते.
हा गोष्ट म्हणजे नाटक हे आपण जे नाटक करतोय त्या नाटक या विषयावरच आधारित हे नाटक आहे. कसं आहे की आज आपण बघतोय की व्यावसायिकमध्ये अनेक प्रयोग चालू आहेत. प्रत्येक कलाकाराला की जो हौशी रंगभूमीवर उभा राहतो त्याला कुठेतरी आतमध्ये इच्छा असते की कधीतरी आपल्याला या झगमगाटात उभं राहता यावं, व्यावसायिकच्या म्हणा किंवा सिरियल्समध्ये म्हणा, किंवा तिथे आपल्याला पाऊल ठेवता यावं आणि त्या दृष्टीने त्याचा प्रयत्न सुरू असतो. पण ही जी कलाकार घडण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यावर भाष्य करणारं हे नाटक आहे.
फक्त एकदा दादा काकांच्या नाटकात काम करून टाक. मी त्यांच्यासोबत काम करतो ज्यांच्यासोबत मी कम्फर्टेबल असतो. तू तर मोठा नट आहेस, तू कधीपासून हा विचार करायला लागलास?
म्हणजे मी बोलू शकत नाही, एवढं उत्तम नाटक की म्हणजे बघूनच असं वाटलं की काय खरोखर नाटक जे जगतात आणि खूप म्हणजे I am speechless.
एकदा तुमच्या अंगावर अभिनेत्याची झूल चढली आणि तुम्हाला यश मिळायला लागलं की एक प्रकारचा अहंकार तुमच्यामध्ये निर्माण होतो, कदाचित सगळ्यांमध्ये होत असेल असं नाही, पण तो होतो कुठेतरी. आणि तुम्ही जेव्हा एखादं वेगळं आव्हानात्मक पात्र तुम्हाला साकारायचं असतं त्यावेळी तुम्हाला एक काम करायला लागतं की ती झूल तुम्हाला जी झटकून टाकायला लागते ती पूर्णपणे काढून टाकायला लागते. आणि ती झूल जर तुम्ही काढलीत आणि तुम्ही त्या चौकटीमध्ये पाऊल टाकलं, एक रंगमंचाची चौकट की ज्याच्यामध्ये आपण प्रेक्षकांना नाटक दाखवतो त्याच्यामध्ये जर पाऊल टाकलं तर तुम्ही जास्त यशस्वी होऊ शकता. पण ती जर अहंकाराची झूल तुमच्या अंगावर तशीच राहिली आणि नुसता परकाया प्रवेश करण्याचा तुम्ही जर प्रयत्न केलात ते पात्र अंगीकारण्याचा, तर ते पूर्णपणे यशस्वी होत नाही. याच्यावरच भाष्य करणारं हे नाटक आहे आणि हे नाटक रसिकांना नक्की आनंद देईल, मला खात्री आहे.
कसं वाटलं नाटक?
खूप छान, अप्रतिम प्रेझेंटेशन, मस्त, एकदम सुंदर, अप्रतिम.
एकदम विषय, सादरीकरण सगळं चांगलं वाटलं.
म्हणजे हौशी जे नाट्यमंडळ म्हणण्यापेक्षा व्यावसायिक जास्त वाटतं.
तुम्ही जेव्हा नाटक सादर करता तेव्हा प्रेक्षकांनी त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. ते तुम्हाला जमलं, प्रेक्षकांना तुम्ही आपलंसं केलं की मग समजायला हरकत नाही की तुमच्यात थोडाफार अभिनयाचे गुण आहेत.
बरं, गेल्या वर्षी क्रमांक आलेला आहे तुमचा प्रथम क्रमांक. अनेक पारितोषिकं तुम्हाला दरवर्षी मिळत असतात, सर्टिफिकेट म्हणू किंवा याचं रौप्य पदकं अभिनयाची अनेक स्पर्धा, तर तसा ताण आहे प्रथम क्रमांक येण्याचा किंवा प्रेक्षकांच्या आशेचा?
हो हो, तो ताण दरवर्षीच असतो. एका वेगळ्या अपेक्षेने प्रेक्षक आमचं नाटक बघायला येतात आणि हे एक वेगळ्या जॉनरचं, वेगळ्या प्रकारचं नाटक आहे आणि नाटक या विषयावरच भाष्य करणारं आहे नाटक. त्यामुळे तो ताण थोडासा जास्तच आहे की आपण एखादी गोष्ट सांगायचा प्रयत्न करतोय पण ती मुळातच आपलीच जर इथे करताना चुकत असेल तर ते थोडंसं अवघड काम आहे. पण ठीक आहे, आम्ही एक प्रयत्न केलेला आहे आणि थोडं मागे पुढे होतच असतं, ते आम्हाला मान्य करावंच लागेल तसं काही झालं तर. पण तो ताण निश्चित आहे.
ए, ए, एक ती सिगरेट.
त्यांचा अभिनय खूप जास्त आवडला आणि नाटक खूप छान झालं. त्यांची Concept आणि मला सगळं खूप आवडलं. एकदम सुंदर नाटक होतं.
त्याची थोडक्यात जर कथा सांगायची झाली तर एक यशस्वी झालेला नट की ज्याला सो कॉल्ड यशस्वी म्हणतो आपण, त्याला त्याच्याच बरोबरीचा एक नट आव्हान देतो की तू अजून तुला अभिनय येतच नाही आहे किंवा तुला नाटक कळलेलंच नाही आहे, तुला जर तुझ्यात हिंमत असेल तर मी सांगतो तिथे तू नाटकात काम करून दाखव. एक गुरुकुल स्टाईलवर एक कार्यशाळा घेणारे एक दादा काका म्हणून एक कॅरेक्टर आहे या नाटकातलं, ते अशा पद्धतीने नाटकाची तयारी करून घेत असतात. तो म्हणतो ते एक नाटक बसवत आहेत माॅर्फोसिस नावाचं, त्यामध्ये तू काम करून दाखव, त्याच्यात हा अमुक अमुक रोल करून दाखव, ते तुझ्यात हिंमतच नाही आहे.
सर, प्रसाद सर, सर, अरे गोविंद, तू काय
आजच्या नाटकाचा प्रयोग नीटनेटका झाला. लाईट आणि नेपथ्य खूप छान होते आणि नाटकाची जी संकल्पना होती ती अशी वेगळी होती, जनरलाइज नव्हती. तरीही प्रेक्षक शेवटपर्यंत कॉन्सन्ट्रेट होऊन बघत होते.
आणि हे ऐकल्यावर त्याला ते एकदम असह्य होतं की अरे असं काय म्हणतो की मला एवढे पुरस्कार मिळाले, सगळा मी नट आहे, तर नाही मी ते करणार कॅरेक्टर, मी ते करणार ते पात्र. आणि मग तो त्या दादाकाकांकडे जातो आणि त्याच्या तावून सुलाखून निघताना, तो परकाया प्रवेश करताना, त्या पात्राला अंगीकारताना त्याची जी त्रेधा तिरपीट होते, ती त्याची सगळी काय म्हणतात ते म्हणजे अवघड परिस्थिती निर्माण होते, त्याच्यातून तो सावरू शकत नाही, असं दर्शवणारं हे नाटक आहे.
पण काहीतरी कारण असेल ना हे भाव बदलण्यामागचं, तुझं असं वृक्ष वागण्यामागचं. एकाच रात्रीत असा जमीन अस्मानाचा फरक कसा?
काय करतोयस तू? अरे दादा काका येतील आता.
येऊ दे, मला फक्त तुझ्या या वागण्यामागचं कारण कळू दे.
मला असं वाटलं की त्या प्रसादमध्ये एक माझंच पात्र आहे. खूप प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि चांगला एक्सपिरियन्स होता, भारी वाटलं.
अभिनेता किंवा नाटक करतोस काय?
नाही, पहिल्यांदाच बघायला आलतो, पहिल्यांदाच बघितलं.
अरे नाटक पहिल्यांदा बघितलंय?
मी सांगलीच आहे म्हणून इकडे कॉलेजला आहे. नाटक बघायचं म्हणून आलतो, पण खूप प्रश्नाची उत्तरं मिळाली.
की तुम्ही कसं आहे की एक म्हटलं जातं की मला वाटतं ॲरिस्टॉटलचं वाक्य आहे, an actor should be a athlete philosopher. की तुम्हाला नुसतं ॲक्टर असून चालत नाही, तर तुम्हाला तो लवचिकता तुमच्या अंगात असली पाहिजे की तुम्ही जेव्हा ती चौकट ओलांडून आत जाता, तुम्ही चपला तुमच्या बाहेर काढून ठेवल्या पाहिजेत त्या चौकटीच्या, त्या पात्राच्या चपला घातल्या पाहिजेत, आत गेलं पाहिजे, ते नाटक केलं पाहिजे, पण परत बाहेर येताना तुम्ही त्या चपला स्वतःच्याच घातल्या पाहिजेत. तुम्ही जर त्या पात्राच्या चपला घेऊन बाहेर आलात तर तुम्हाला ॲक्टर म्हणता येणार नाही.
अगदी
ते स्विच ऑफ आणि स्विच ऑनचा हा जो गेम आहे, किंवा प्रेक्षकांना आपण थोडंसं म्हणजे त्यांना बनवण्याचा जो गेम आहे, फसवण्याचा जो गेम आहे, जादूगार आहोत आपण रंगमंचावरचे चौकटीमधले, तर तो जो गेम आहे तो जर तुम्ही त्या पद्धतीने नाही केला, ती जर झूल तुम्ही तुमची नाही उतरवलीत आणि तसेच तुम्ही आत गेलात किंवा त्याचा जर अतिरेक करून ती तुम्ही अंगावर चढवण्याचा प्रयत्न केला तरीही ते धोक्याचं ठरू शकतं.
अगदी अगदी.
अशा पद्धतीचं एक कथानक आहे, अतिशय सुंदर असं कथानक आहे. मला वाटतं प्रेक्षकांना ते नक्कीच आवडेल, प्रेक्षकांचा नक्की उत्तम प्रतिसाद मिळेल.
नक्कीच नाटकातलं नाटक आहे, नाटक बघायला मिळणार, त्यातलं नाटक बघायला मिळणार आहे. बघूया प्रेक्षकांना किती आवडतंय. संस्थेला, तुम्हाला आणि सर्व संचाला मनापासून आजच्या प्रयोगासाठी शुभेच्छा. आणि मित्र हो, उद्या याच वेळी याच ठिकाणी भेटू आणि पुढच्या प्रयोगाबद्दल बोलू. धन्यवाद सर.
धन्यवाद.
सुंदर खरंच.
सादरीकरण विषय
सादरीकरण पण छान आणि मन सुन्न होतं. काय आता.
<laughs>
अतिशय सुंदर नाट्यप्रयोग होता, वेगळा विषय आणि खूप चांगलं सादरीकरण होतं.
नाटक.
अप्रतिम, सुंदर, लाजवाब.
कोणी अडवलंय?
मानस, मानस परत ये ना आपल्या माणसात, आपल्या दुनियेत.
मी गेलोच कुठे जास्मिन? मी तर इथेच आहे, इथेच होतो.